आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
सांगली विधानसभेचा आजचा जो कौल येतोय तो पूर्णपणे विकासाच्या मुद्द्यांवरती सांगलीकर जनतेनं दिलेला कौल आहे. यामध्ये सर्व कार्यकर्ते, प्रामाणिक कार्यकर्ते या सर्वांचा कष्टाचा हा विजय आहे असं आज मी सर्व सर्वांना सांगू इच्छितो. अजून अकरावी फेरी झाली आहे. पूर्ण फेरी होईपर्यंत लीड किती येईल ते साधारण अजून एक दोन तासांना चित्र स्पष्ट होईल. त्यामुळं हा विजय संपूर्ण सांगलीकरांचा आहे असं मी सर्वांना सांगतो.